नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रंजित सर निंबाळकर यांच्या हत्येप्रकरणी आपण बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहे की रंजित सर निंबाळकर यांची हत्या का करण्यात आली, त्याला काय कारण आहे व इतर काही गोष्टी आपण खोलवर त्याचा तपास केलेला आहे व्हिडिओद्वारे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रंजित सर निंबाळकर यांच्या सुंदर बैलाविषयक काही नवीन अपडेट आलेली आहे, याविषयक आपण आता थोडक्यात जाणून घेणार आहोत. रंजित सर निंबाळकर यांचा सुंदर बैल हा खरेदी करणारे दोन ग्राहक ते म्हणजेच गौतम काकडे आणि तोडकर यांनी हा बैल सदोतीस लाखाला खरेदी केलेला होता. परंतु त्यामध्ये या व्यवहारात सगळी चळबिचळ होऊन आणि यामध्ये रंजित सर निंबाळकर यांची जाणून बुजून हत्या करण्यात आली आणि दोषींना शिक्षासुद्धा झालेली आहे. सर्व दोषी जेलमध्ये आहेत. तर रंजित सर निंबाळकर यांच्या सुंदर बैला विषयक कोर्टाने सांगितलेले आहे की सुंदर बैलाची जबाबदारी आम्ही घेतलेली नाही, असे अंकिताताई निंबाळकर यांनी स्वतःनी सांगितलेले आहे. या सुंदर बैलाची जबाबदारी एकूणच गौतम काकडे आणि तोडकर व अंकिताताई निंबाळकर या तीन लोकांमध्ये फिरत आहे. आणि अंकिताताई निंबाळकर यांनी सांगितले की आम्ही तोडकर यांच्याशी संपर्कामध्ये आहे बैलाविषयक. तर अंकिताताईंनी पुढे सांगितलेले आहे की तोडकर यांनी उरलेले साडेतेरा लाख रुपये द्यावेत आणि सुंदर बैल त्यांच्या ताब्यात घ्यावा, आणि जर तोडकर यांनी असे केले नाही तर आम्ही त्यांवर सुद्धा कारवाई पुढे करणार आहोत, असे अंकिताताई निंबाळकर यांनी सांगितलेले आहे. तर एकूणच कोर्टाचा निर्णय लागस तोपर्यंत सुंदर बैल हा अटकळतच राहणार आहे. मित्रांनो, एकूणच ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला पोलिसांनी सांगितले होते की सुंदर बैल हा आता आमच्या ताब्यात आलेला आहे आणि पूर्णपणे आम्ही ही जबाबदारी घेत आहोत. परंतु आता कोर्टाने असे निर्देशनास आणून दिलेले आहे की सुंदर बैलाची पूर्णपणे आम्ही जबाबदारी घेतलेली नाही. याचाच अर्थ तुम्ही म्हणजेच मालक काकडे आणि रंजित सर निंबाळकर हे तर हयातीत नाहीत, तर त्यांच्या बदल्यात अंकिताताई निंबाळकर ह्या आहेत आणि तोडकर या तीन लोकांनी हा विषय बैलाचा मिटवायचा आहे. तर ही मित्रांनो होती सुंदर बैला विषयक अपडेट. शेवटला पाहूया सुंदर बैलाचे सर्व पैसे तोडकर हे अंकिताताई निंबाळकर यांना देत आहेत का? जर ते पैसे दिले तर सुंदर बैल हा तोडकर यांच्या दावणीला जाणार आहे. परंतु तोडकर हे अजून गप्प आहेत, याचा अर्थ कोर्टाच्या निर्णयाची वाट तोडकर हे पाहत असावेत, कारण कोर्ट काय बोलत आहे आणि काय निर्णय घेत आहे, म्हणून पूर्णपणे पैसे हे तोडकर अंकिताताई निंबाळकर यांना देण्यास सदर तरी टाळाटाळ करत आहे.